सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून दोन व्हिडिओ खूप महत्त्वाचे तुमच्यापर्यंत पोहोच झालेले आहेत. 2 ते 3 व्हिडिओ पोहोच झालेले आहेत, ज्याच्यामध्ये 6 जुलैचे 2 GR ते सुद्धा विश्लेषण दिलेलं आहे की पोलीस कॉन्स्टेबल मुलांचं 11 तारखेपासून 17 तारखेपर्यंतचे वेळापत्रक त्याच्यामध्ये विश्लेषण केलेलं आहे. मुलींचं कारागृहाचं म्हणजे प्रिझन कॉन्स्टेबलचं दिनांक 11 ते 14 तारखेपर्यंत सगळं GR विश्लेषण सुद्धा एका व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल त्या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येतो, त्या आयकॉनवरती तुम्ही बघून घ्यायचा आहे. दुसरा व्हिडिओ खूप महत्त्वाचा म्हणजे कट ऑफचा व्हिडिओ सुद्धा पूर्णपणे दिलेला आहे. खूप महत्त्वाचा कट ऑफ आहे, लक्षात ठेवायचं. CP Mumbai police भरती मेल फिमेल सर्व कास्ट आणि सर्व समांतर आरक्षण म्हणजेच रिझर्वेशन, अदर रिझर्वेशनमध्ये सगळे कट ऑफ सुद्धा मी स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या शेवटी येईल, तो सुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. तिसरा व्हिडिओ म्हणजे जे काय मुंबईची परिस्थिती आहे पोलीस भरतीची, स्टार्टिंगला 500 मुलं होती आणि नंतर 9500 मुलं ज्यावेळी वाढवण्यात आली 6-7 तारखेपर्यंत 9500 मुलं सुरू झालेले आहेत. मुलं मुली 8500 अशा पद्धतीने 9500 आणि 8500 पर डे 17,000 मुलं सुद्धा सुरू आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत अवस्था कशी आहे मुंबई पोलीसची हे पण आपण 3 व्हिडिओमध्ये हे सांगितलेलं आहे. आता आपण बघायचं आहे की दिवसागणित आपण जे पूर्ण दिवसाचं शेड्यूल देतोय किंवा दिवसातलं पूर्ण जे शेड्यूल असते महाराष्ट्र पोलीस भरतीमधील, म्हणजे कालच्या दिवसाचं पूर्ण विश्लेषण आणि आजच्या दिवसाचं पूर्ण अपडेट असं दोन्ही मिळून एकंदरीत अपडेट व्हिडिओ हे आपण पोलीस भरती सुरू झाल्यापासून दर दिवसाला देतोय. तो व्हिडिओ आता कंटिन्यू असणार आहे की कुठं नियुक्ती आहेत, कुठं जॉईनिंग आहे, कुठं तुमचं डॉक्युमेंट चेकिंग असेल, कुठं मेडिकल असेल, कुठं लेखी असेल, कुठं ग्राउंड असेल, कुठं कागदपत्र तपासणी असेल, अशा पद्धतीचे सर्व अपडेट या व्हिडिओमधून तुम्हाला मी वारंवार देत असतो. प्रत्येक दिवसाचे अपडेट तुम्हाला दररोज देत असतो. सो चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला योग्य ती इन्फॉर्मेशन वेळच्या वेळ भेटत राहतील. तर काल 7 ऑगस्ट आणि आज 8 ऑगस्ट. काल 7 ऑगस्ट सकाळी जवळजवळ दिवसभरात 9500 मुलांचं चालकचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. 9500 मुलांचं चालकचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे मुलींचं 8500 मुलींचं ग्राउंड जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. 8500 मुलींचं ग्राउंड जे आहे ते टोटली पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं काल दिवसभरात बघायला गेलं तर काल सुद्धा 17,000 मुलं आणि मुलं मुली आणि आज सुद्धा 17,000 मुलं मुली या पूर्ण होतील याची नोंद घ्यायची आहे. आणि तुम्ही बघितलं तर पहिल्या दिवसापेक्षा आता जास्त मुलं जास्त घ्यायला आहेत, त्यामुळं ग्राउंडवरती अडथळा निर्माण व्हायला आहे. काही मुलींना 40 मार्क होते, त्यांना 33 मार्क, 32 मार्क असे मार्क पडत आहेत, त्यामुळे ग्राउंडवरती मुलांना फटका बसत आहे. अशा कंडिशनमध्ये ग्राउंड कसं करायचं याची सुद्धा इन्फॉर्मेशन आपण पाठीमागे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे की प्रॉपर नियोजन कसं करायचं, या परिस्थितीला सुद्धा आपल्याला ग्राउंड मारता आलं पाहिजे, यासाठी आपण नियोजन दिलेलं आहे. पाठीमागचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचं आहे. आता हे झालं मुंबईचं कालचं आजचं. आज सकाळपासून 5 वाजल्यापासून ग्राउंड सुरू झालेलं आहे. आज संध्याकाळी 9-10 वाजता ते ग्राउंड संपेल. तर अशा पद्धतीनं पुढची अपडेट आपण बघणार आहोत. मुंबईचा विषय पूर्णपणे केलेला आहे.
तर सोलापूरची ग्रामीणची आत्ताची अपडेट आहे. तर सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणांची यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायची आहे. त्यानंतर सोलापूरची दुसरी अपडेट आहे. सोलापूर ग्रामीण पोलीसचे शुद्धीपत्रक जे आहे ते सुद्धा आउट झालेलं आहे, तुम्ही शुद्धीपत्रक सुद्धा पाहून घ्यायचं आहे. नंतर SRPF गट क्रमांक 9 अमरावती लेखी चाचणीमध्ये प्राप्त गुण जे आहेत ते प्राप्त गुणांची यादीसुद्धा आउट झालेली आहे. SRPF गट क्रमांक 9ची अमरावती लेखी चाचणीचे प्राप्त गुण आहेत ते आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे आहेत. नंतर अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती उमेदवारांची तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केलेली आहे. ओके, तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केलेली आहे. अमरावतीची दुसरी यादी, याच्यामध्ये अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई भरती उमेदवारांची तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. Then Amravati ग्रामीणची तिसरी अपडेट आहे. तर अमरावती ग्रामीण चालक शिपाई भरतीमध्ये 2022-23च्या उमेदवारांची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आऊट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचं आहे. अमरावती ग्रामीणला चालकला ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालं आहे त्या त्या सर्व मुलामुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. फक्त एक मेसेज करायला विसरू नका की सर आमचं सिलेक्शन झालंय अशा पद्धतीनं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. याच्या पुढं महत्त्वाच्या अपडेटमध्ये ठाणे ग्रामीणची, तर ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई लेखी व मैदानी चाचणीचे एकत्रित मार्क जे आहेत ते आउट झालेले आहेत. ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई लेखी मैदानी चाचणीचे एकत्रित मार्क जे आहेत ते आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढची ठाण्याची दुसरी अपडेट आहे. तर ठाणे ग्रामीण पोलीस बॅट्समन लेखी व मैदानी चाचणीचे एकत्रित मार्क जे आहेत ते सुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. ठाण्याचे शिपाईचे आणि ठाणे बॅट्समनचे दोन्हीचे मार्क एकत्रित आउट झालेले आहेत, तुम्ही बघून घ्यायचं आहे. नंतर पुढची अपडेट आहे अकोलाची. तर अकोला पोलीस शिपाई निवड यादी व प्रतीक्षा यादी आउट झालेली आहे. तर अकोला पोलीस शिपाई ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. तर अकोला पोलीसपदी ज्या ज्या मुलांचं मुलींचं सिलेक्शन झालं, निवड झाले, त्या त्या सर्व मुलींना आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस शिपाई निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसुद्धा आऊट झालेली आहे. तर ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालं त्या त्या मुलांचं छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस शिपाईपदी निवड झालेल्या सर्व मुलामुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. Then SRPF 10ची अपडेट आहे. तर SRPF गट क्रमांक 10 सोलापूर सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 दिनांक जे आहे ते 4/8/2024 रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका जी आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढची अपडेट आहे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई. तर सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस शिपाई निवड यादी व प्रतीक्षा यादी ऑफिशियल आउट झालेली आहे. तर ज्या ज्या मुलांचं सिंधुदुर्ग जिल्हा पोलीसपदी मुलींचं पोलीसपदी निवड झाली त्या त्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Then Sindhudurg चालकची दुसरी अपडेट आहे. तर सिंधुदुर्ग जिल्हा चालक पोलीस निवड यादी व प्रतीक्षा यादी आलेली आहे. तर ज्या ज्या मुलांचं मुलींचं चालकपदी निवड झाल्या त्या त्या सर्व मुलामुलींना आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. Then Raigad जिल्हा पोलीस भरती. रायगड जिल्हा पोलीस भरती चालक कौशल्य चाचणी व पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे. रायगड जिल्हा पोलीस भरतीमध्ये कौशल्य चाचणी म्हणजे ह्याच्यासाठी ड्रायव्हरसाठी ती आउट झालेली आहे. त्या उमेदवारांची यादी तुम्ही पाहून घ्यायचं आहे. Then पुढची अपडेट आहे पुणे ग्रामीणची. तर पुणे ग्रामीणची जे काही पोलीस भरतीचे ग्राउंडचे मार्क आहेत, फिजिकल चालू आहे अजून तिथे, तर फिजिकलचे मार्क जे आहेत आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही ऑफिशियल पाहून घ्यायचं आहे. नंतर पुढची अपडेट आहे नागपूर शहरची, सॉरी नाशिक शहरची. नाशिक शहर पोलीस निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आउट झालेली आहे. तर नाशिक शहर पोलीस पदी ज्या ज्या मुलांचं ज्या ज्या मुलींचं निवड झाले त्या त्या सर्व मुलामुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. Then पुढची अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा पोलीस चालक शिपाई पोलीस शिपाई पदाच्या लेखित परीक्षेची तात्पुरता निकाल जो आहे तो लागलेला आहे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचा चालकचा जो निकाल लेखी परीक्षेचा तात्पुरता निकाल जो आहे ते प्रसिद्ध झालेला आहे, ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे. Then पुणेची अपडेट आहे. तर पुणे लोहमार्ग अनाथ निवड यादी जी आहे, अनाथला तुम्हाला सांगतोय की एकूण असणाऱ्या रिक्त जागांपैकी जो 2023चा GR आहे अनाथचा, त्या GRनुसार एकूण रिक्त पदाच्या 1% जागा ह्या अनाथला दिल्या जातात. जसं मी तुम्हाला मगाशी कटऑफ लावताना कटऑफ जो सांगितला होता मुंबईचा, त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं की अनाथचा जो कटऑफ असतोय तो अशा पद्धतीने लागतोय. तर पुणे लोहमार्गला अनाथचे निवड यादी आहे ती सुद्धा आवड झालेली आहे, तुम्ही पाहून घ्यायचं आहे. नंतर पुढची अपडेट आहे कोल्हापूरची. कोल्हापूर चालक पोलीस शिपाई भरती जी मूळ कागदपत्र तपासणी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. 8 ऑगस्ट रोजी तुमचे कागदपत्र पडताळणी आहे, त्यामुळे 8 ऑगस्ट म्हणजे उद्याच. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मुलांना समजलं की आपले उद्या हे आहे कागदपत्र तपासणी, त्यांना तेवढा बेनिफिट भेटेल ज्यांना अपडेट कळालं नसेल त्यांना. तर उद्या कोल्हापूर चालकची शिपाई भरतीची कागदपत्र तपासणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DV म्हणतात त्याला, सो ते उद्या सकाळी आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. सर्वांनी सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत. नंतर धाराशिव जिल्ह्याची अपडेट आहे. धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरती तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई पदाची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी सुद्धा आउट झालेली आहे. ज्या ज्या मुलांचं धाराशिव जिल्हा पोलीसपदी निवड झाली त्या त्या सर्व मुलामुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढची अपडेट आहे धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई भरती तात्पुरती प्रतीक्षा यादी आउट झालेली आहे, तिचीसुद्धा तुम्ही पाहून घ्यायची आहे. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे SRPF गट क्रमांक 5ची दौंडची सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23ची सुधारित तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी तसेच अनाथ उमेदवार यांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. सो ज्यांची ज्यांची SRPF गट क्रमांक 5 दौंडपदी निवड झाली त्या सर्व मुलांचे आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. नंतर SRPF गट क्रमांक 3 जालन्याची अपडेट आहे. तर 11/8/2024 रोजी लेखी परीक्षा आयोजित केलेली आहे. लेखी परीक्षेसाठी काय करायचं, कसं करायचं तो सुद्धा व्हिडिओ पाठीमागे दिलेला आहे. एक 20 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहून घ्यायचा आहे. लेखी परीक्षा त्यांची 11 तारखेला आहे, लक्षात ठेवा. तेव्हा 11 तारखेला तुम्ही लवकरात लवकर पोहोचून पेपरला जायचं आहे आणि पेपरसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबईची अपडेट आहे. लेखी परीक्षेकरता निवड झालेल्या पोलीस भरती उमेदवारांना सूचना आलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहून घ्यायचं आहे. तुम्ही SRPF गट क्रमांक 11ची पेपर देत असाल तर ज्याला सूचना आलेल्या त्या सूचना सुद्धा तुम्ही पाहून घ्यायचं आहेत. नंतर पुढची अपडेट आहे मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23ची मोजमाप व मैदानी चाचणीसाठी उमेदवारांना बोलण्याबाबत. काल विश्लेषण पूर्णपणे दिलेलं होतं की 2 GR आलेले होते आणि 2 GR पैकी एक GR हा मुलांचा होता कॉन्स्टेबलचा आणि एक GR होता मुलींचा प्रिझन पोलीसचा. सो ते दोन्हीचं GRचं विश्लेषण सुद्धा मी आपल्या चॅनलवरती टाकलेलं आहे, नसेल पाहिला तर तुम्ही पाहून घ्यायचं आहे. खूप महत्त्वाच्या अपडेट होत्या. त्याच पद्धतीने SRPF गट क्रमांक 15 गोंदियाची लेखी परीक्षेची तात्पुरती गुणांकन यादी आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यायची आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाई भरती पोलीस शिपाई पदाची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी सुद्धा आउट झालेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस पदी ज्या ज्या मुलामुलींचं सिलेक्शन झालंय त्या त्या मुलामुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. सो अशा पद्धतीनं जवळजवळ या 20 जिल्ह्याच्या 35+ अपडेट तुम्हाला मगापासून देतोय आणि हे जेव्हापासून पोलीस भरती सुरू झाले तेव्हापासून हे अपडेट द्यायचं काम मी डेली करत असतो. सो हे जर आपल्याला सिरीज आवडत असतील तर 100% चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही ऑफिशियल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी मोफत मिळत राहतील. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट, मुंबईचा कट ऑफ तुम्ही बघितला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी कट ऑफचा आयकॉन येईल, त्याच्यावरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.